मित्रांनो, दाबून धरून खाली वळल्यानंतर कॉपीचे ऑप्शन वर येत आहे, त्याच्यावरती कॉपी करायचं. आपण ही कॉपी केलेली. हॅलो मित्रांनो, मी स्वप्नील खामकर, आपण पाहत आहात मराठी व्हिडिओ हा यूट्यूब चॅनल. तर आज पाहूया आपण गॅलरीमधील फोटोवरील अक्षरे कशी कॉपी करायची ते दोनच मिनिटात. चला उघडूया गॅलरी. मित्रांनो, गॅलरी उघडल्यानंतर फोटोवरती एक वेळेस टच करायचं, नंतर खाल्ल्या साईडला तीन डॉटचं ऑप्शन येईल, त्याच्यावरती टच करायचं, नंतर गुगल लेन्सवरती टच करायचं. मित्रांनो, गुगल लेन्सवरती टच केल्यानंतर दोन ते तीनच मिनिटात इथे कॉपी करायचं ऑप्शन येते, पहा. मित्रांनो, दाबून धरून खाली वळल्यानंतर कॉपीचे ऑप्शन वर येत आहे, त्याच्यावरती कॉपी करायचं. आपण ही कॉपी केलेली कुठेही पेस्ट करू शकतो. तर थोडक्यात आपण व्हॉट्सअप उघडून तुम्हाला दावतो. मित्रांनो, या ठिकाणी आपण पेस्ट करू शकतो, बघा दोनच मिनिटात झाले पेस्ट. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.